माझं नाव छगन पाटील, मी निंभेल या गावाचा रहिवासी आहे. मला सिलिक्सॉलविषयी थोडीशी माहिती मिळाली. त्याच्यानंतर मग मी आपले विजय पाटील आहेत PV कंपनीचे, त्यांच्याशी संपर्क साधला. तर संपर्क साधल्यानंतर त्यांनी मला माहिती दिली. त्याच्यानंतर मग मी सिलिक्सॉल आणला आणि पपईला जवळजवळ आता 8 दिवसापूर्वी ड्रिंचिंग केलेली आहे सिलिक्सॉलची. तर ते 8 दिवसानंतर मला असा फरक जाणवत आहे की ती पानाची जी थिकनेस आहे ती अतिशय चांगली झालेली आहे आणि एकदम ग्रीनरी बी चांगली आलेली आहे.
मग
त्याच्यामुळे पपईची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ही फार चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे आणि पुढेही त्याचा चांगला उपयोग होईल.
बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे व्हायरस वगैरे जे प्रमाण आहे ते फार कमी होईल, थ्रिप्स माईटचा अटॅक पण फार कमी होईल. आणि हे जवळ त्यांनी मला माहिती दिली की दर 15 दिवसांनी तिला स्प्रे आणि ड्रिंचिंग जर दिली तर त्याचा आणखी चांगला प्रमाणात फायदा होईल आणि तिची वाढही चांगली होईल. तिचा फुटवाही चांगला झालेला आहे. 8 दिवसापूर्वीच दिलेलं आहे मी. 8 दिवसानंतर तिचा रिझल्ट पाहिला तर तिला फुटवेही चांगले भेटलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सिलिक्सॉलमध्ये मुळे पपईला फार मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे आणि याच्या पुढेही होईल. आणि मी जवळजवळ आता 15 दिवसांनी परत रिपीट करणार आहे. ते रिपीट केल्यानंतर आणखी त्याचा चांगला रिझल्ट येईल. म्हणून मी विजय पाटील यांचेही आभार मानतो आणि प्रिव्ही कंपनीचेही धन्यवाद करतो.
तर तुम्ही मिरची पण लागवड केली, तर मिरचीला आपण स्प्रे काढला आहे का त्याचा?
हो हो, मिरचीलाही आता कालच स्प्रे काढला. आता 2 दिवसात तिचाही चांगला रिझल्ट वाटेल मला असं वाटतंय. पण मला तर आता पपईच्या अनुभवावरून मला मिरचीलाही रिपीट करायचे 15-15 दिवसांनी, मिरचीलाही त्याचा चांगला रिझल्ट भेटेल.
चालेल.